किशोर जायस्वाल मी प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रामटेक भूमीला वंदन करून मी आशिष कुमादेवी नंदकिशोर जायस्वाल ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायदाद्वारे स्थापित झाल्या अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बारगी मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेल मी महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडेल आणि संविधान व कायद्यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपदे व निपक्षपातीपदे तसेच कोणत्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न ना बाळगता न्याय भागरूक देईल मी, मी आशिष उमादेवी नंदकिशोर जयस्वाल ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणती बाब असा राज्यमंत्री म्हणून माझे काम यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपदे अप्रत्यक्ष कळवणार नाही किंवा त्यांकडे उघड करणार नाही धन्यवाद जय हिंद जय जाह महाराष्ट्र जय भीम जय सेवा